राहुल गांधींनी देश 6 जणांच्या चक्रव्यूहात आहे, अदानी अंबानींचे नाव घेऊन संसदेत गदारोळ, सत्ताधाऱ्यांचा संताप. चिपळूण पेढांबे येथील उबाठा पक्षाच्या मेळाव्यात विनोद सगडी तालुका प्रमुख यांनी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघावरती शिवसेनेचा हक्क आहे असा दावा केलेला आहे. गुहागरमधील आबलोली येथील महावितरणचे कनिष्ठ अभियंता not reachable असल्यामुळे ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. गेली बरेच दिवस विजेच्या लपंडावामुळे ग्राहकांना व ग्रामस्थांना बरेच समस्यांना सामोरे जावं लागत असल्यामुळे भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी निवेदन दिलेले आहे. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या फुरुस विद्यालयात पॅरिस ऑलिम्पिक्स डिस्प्लेचे उद्घाटन. चिपळूण येथील नवकोकण एज्युकेशन सोसायटीच्या DBJ महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेनेतर्फे 25वा कारगिल दिन साजरा करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त कॅप्टन भालचंद्र सरखोत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये रोज जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये चिपळूण आणि गुहागरमध्ये कोणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा रंगत असतानाच गुहागरमध्ये आता नव्यान ट्विट येण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे चिपळूणचे माजी आमदार सदानंद चव्हाण यांना गुहागरमधून उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. त्या दृष्टीने पक्षाचीही चाचपणी सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. गणपती स्पेशल गाड्यांचे आरक्षण हाऊसफुल झाल्याने चाकरमान्यांची चिंता सतावत असतानाच पश्चिम रेल्वे गणेशभक्तांच्या मदतीला धावली आहे. अहमदाबाद मंगळूर साप्ताहिक गणपती स्पेशलच्याही 6 फेऱ्या वसई मार्गे धावणार आहेत. ही स्पेशल गाडी कोकण रेल्वे मार्गावर पनवेल, रोहा, माणगाव, खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी, थिवीम, करमाळी, मडगाव स्थानकात थांबेल. स्पेशलचे 28 जुलैपासून आरक्षण खुले झाले आहे. अहमदाबाद मंगळूर साप्ताहिक स्पेशल शुक्रवारी धावेल. 6, 13, 20 सप्टेंबर दरम्यान धावणारी स्पेशल अहमदाबाद येथून सायंकाळी 4 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी सायंकाळी 7:45 वाजता मंगळूर येथे पोहोचेल. परतीच्या प्रवासात शनिवारी धावेल. 7, 14, 21 सप्टेंबरला धावणारी स्पेशल मंगळूर येथून रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी सुटून तिसऱ्या दिवशी मध्यरात्री 2 वाजून 15 वाजता अहमदाबाद येथे पोहोचेल. ऐन गणेशोत्सवात ही गाडी सुरू राहणार असल्याने गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रेल्वेमार्फत करण्यात आले आहे. चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम यांच्या कार्यालयात पक्षप्रवेशांची रांग लागलेली असून तेरे गोपाळवाडी येथील ग्रामस्थांचा राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश झालेला आहे. आमदार शेखर निकम यांच्यासह प्रवेशकर्ते कार्यकर्ते अजय साबळे, गणपत चव्हाण, मंगेश बंडागळे, हुसेन बोबडे, रामू पंधेरे, विजय भुवड व अन्य दिसत आहेत. सोशल मीडियावरती बदनामी झाल्यामुळे चिपळूणचे पत्रकारांनी पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांना निवेदनाद्वारे तक्रार करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.